नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, निवडणूक कामी नियुक्त कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, संकट ओढवल्यास 30 लाखांचे अनुदानाचे कवच. तर काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया. त्याकरिता विनंती आहे, व्हिडिओला पटकन लाईक करून चॅनल प्लीज सबस्क्राईब करा. बंधूंनो, निवडणूक कामी नियुक्त अधिकारी कर्मचाऱ्यांना निवडणुकीचे अत्यंत जबाबदारीचे काम करावे लागते. यावेळी ज्या ठिकाणी निवडणूक आहे अशा ठिकाणी काही त्यांची योग्य प्रकारे व्यवस्था होत नसल्याने अनेक वेळा अधिकाऱ्यांच्या तक्रारी येतात. परंतु निवडणुकीचे काम हे अग्रस्थानी असल्याने ते निवडणूक कामी नियुक्त कर्मचाऱ्यांना बिकट परिस्थितीमध्ये देखील काम करावेच लागते. निवडणूक कामकाजामध्ये निवडणूक कालावधी संपेपर्यंत सदर अधिकारी कर्मचारी हा त्याच्या मूळ आस्थापनेतून कार्यमुक्त होतो, तर निवडणूक कामी प्रतिनियुक्तीने कार्यरत असतो. हा आदेशातील कामकाज सर्वांना करावे लागते, अन्यथा कायदेशीर कार्यवाही होत असते. या कालावधीमध्ये अधिकारी कर्मचाऱ्यांना आता संकट ओढवल्यास अनुदानाचे कवच देण्यात येणार आहे. 30 लाख रुपयेपर्यंत मिळणार लाभ. निवडणूक कामासाठी अधिकारी कर्मचारी घरातून निघाल्यास ते निवडणूक ठिकाणी तेथून घरी परत येईपर्यंत निवडणूक कर्मचाऱ्यांसह अधिकाऱ्यास रुपये 30 लाखाच्या अनुदानाची सुरक्षा कवच देण्याचा मोठा निर्णय राज्य शासनाकडून घेण्यात आला आहे. यापूर्वी निवडणूक कामी कर्तव्यावर असताना मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबियास 10 लाख रुपयाचे अनुदान देण्याबाबत राज्य शासनाकडून 20/6/2016 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. तसेच अतिरेकी कारवाया, बॉम्बस्फोटासह अन्य घटनांमध्ये मृत्यू आणि निवडणूक नियुक्त कर्मचाऱ्यास मृत्यू झाल्यास 20 लाख रुपये, तर कायमचे अपंगत्व आल्यास 10 लाख रुपये आणि कर्तव्यावर असताना अपंगत्व आल्यास 5 लाख रुपये अनुदान देण्याचा निर्णय यापूर्वी राज्य शासनाकडून घेण्यात आलेले आहेत. अनुदान रकमेमध्ये वाढ. सदर निवडणूक कामी नियुक्त कर्मचाऱ्यांना संकट ओढवल्यास मृत्यू झाल्यास कुटुंबियांना 30 लाख रुपये अनुदानाचे कवच देण्याचा मोठा निर्णय राज्य शासनाकडून घेण्यात आलेला आहे. सदरच्या निर्णयानुसार निवडणुकीचे काम पार पाडून घरी दुर्दैव येईपर्यंत दुर्दैवी घटना घडल्यास कुटुंबियांना सदर अनुदान दिले जाणार आहे. तर ही आहे बातमी, निवडणूक कामी कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी. जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.